नमस्कार मित्रांनो, मी वसंत साळकर आणि तुम्ही पाहताय Marathi Adda YouTube channel. Ration card धारकांसाठी मेरा रेशन हे जे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, हे खरंच फायद्याचं आहे का? ह्याचे काय काय लाभ आहेत आपल्याला, किंवा आपण कशा प्रकारे हे वापरू शकतो, किंवा ह्या ॲप्लिकेशनचा वापर करून आपण कोणकोणती कामे घरबसल्या करू शकतो, या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत मित्रांनो ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला मेरा राशन असं टाईप करून सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इथे दुसऱ्या क्रमांकाचा जो ॲप्लिकेशन आहे मेरा राशन, हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून झाल्यानंतर इथे ओपन पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारचं काही इंटरफेस पाहायला भेटेल. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे बरेच सारे ऑप्शन तुम्हाला पाहायला भेटत असतील. तर इथे वरती हे जे तीन डॉट आहेत त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची योग्य भाषा जी आहे ती इथे निवडू शकता. तर इथे मी मराठी भाषा निवडलेली आहे. सुरुवातीला तुम्ही इथे पाहू शकता नोंदणी हा एक पर्याय दिसतोय. तर नोंदणी पर्यायावरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही तुमची स्थलांतरित नोंदणी जर असेल तर इथे तुम्ही नोंदणी करून घेऊ शकता. त्यानंतर लाभ माहिती म्हणजे तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती किती धान्य सरकारकडून दिलं जातं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ration card क्रमांक किंवा आधार कार्ड क्रमांक अशा दोन पर्याय इथे दिलेले आहेत. तर इथे मी आता ration card क्रमांक हा जो पर्याय आहे तो पर्याय निवडलेला आहे. तुम्ही पाहू शकता ration card क्रमांक भरून झालेला आहे. आता सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो वरती तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचा तपशील पाहायला भेटेल आणि त्यानंतर चालू महिन्यामध्ये तुम्हाला किती तांदूळ व किती गहू दिले गेले आहेत किंवा किती वाटप केलेलं आहे या संदर्भातील माहिती तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तर ही होती मित्रांनो लाभ माहिती पर्याय संदर्भातील सविस्तर माहिती. तुम्हाला जर तुमच्या जवळील ration card दुकानांची माहिती जर मित्रांनो मिळवायची असेल तर त्यासाठी जवळील रेशन दुकाने हा जो पर्याय आहे याचा वापर तुम्ही करू शकता. ह्या पर्यायावरती मित्रांनो क्लिक केल्यानंतर तुमच्या जवळपास जेवढी पण रेशन दुकाने आहेत ते तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर O N O R C राज्य हा जो पर्याय आहे याचा वापर करून कोणत्या राज्यामध्ये किती धान्य दिलं जातं याची माहितीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो लाभार्थी लेनदेन म्हणजेच शासनाकडून तुम्हाला किती धान्य दिलं जातं व रेशन दुकानदार तुम्हाला किती धान्य देतो या संदर्भातील जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर लाभार्थी लेनदेन हा जो पर्याय आहे याचा वापर तुम्ही करू शकता. कशा प्रकारे याची माहिती तुम्ही मिळवू शकता मित्रांनो या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. सोबतच व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर पात्रता, पात्रता हा पर्याय वापरून मित्रांनो तुम्ही कोणकोणत्या सरकारी योजनांसाठी पात्र आहात याची माहिती इथे मिळवू शकता. तुमच्या रेशन कार्डवरती किती सदस्यांचे आधार इथे रजिस्टर झालेला आहे किंवा लिंक झालेला आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला आधार सीडिंग हा जो ऑप्शन आहे मित्रांनो याचा वापर इथे करायचा आहे. या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चॅनलला भेट देऊन व्हिडिओ पाहू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या व्हिडिओची लिंक जी आहे ती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे हे काही पर्याय जे आहेत ते मेरा रेशन ॲप्लिकेशनमध्ये आहेत आणि यांचा वापर करून तुम्ही खरंच अतिशय महत्त्वाची अशी माहिती जी आहे ती घर बसल्या जाणून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जर अभिप्राय काय नोंदवायचा असेल तर तुम्ही इथे अभिप्राय पर्याय वापरू शकता. जर तुम्हाला एफ पी एसला काही अभिप्राय नोंदवायचा असेल मित्रांनो तर त्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन दिलेला आहे. तर हे जे काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत मित्रांनो किंवा महत्त्वाचे जे काही पर्याय आहेत त्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या ration card संदर्भातील संपूर्ण माहिती जी आहे ती घर बसल्या मोबाईलमध्ये पाहू शकता. आशा करतो की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या माहितीचा फायदा होईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.